तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस आणि मित्रांनो, काल उशिरापर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले राज्यातले तूर बाजारभाव आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेऊया. त्याचबरोबर मित्रांनो, तूर बाजारभावासंबंधी एक महत्त्वाची अशी अपडेट आहे. बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीच्या बाजारभावात स्थिरता तर काही ठिकाणी पन्नास ते शंभर रुपयांची वाढ तूर बाजारभावात बघायला मिळालेली आहे. त्याचबरोबर बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीच्या बाजारभावात सारखेपणा बघायला मिळत आहे. कुठल्या त्या बाजार समित्या आहे, कुठल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे, संपूर्ण अपडेट जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो सोलापूर. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल, कमीत कमी दर होते सहा हजार सहाशे रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार आठशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती रामटेक. या ठिकाणी देखील जास्तीत जास्त तुरीचे बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटलपर्यंत काल उशिरापर्यंत मिळालेले असून कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये तर सर्वसाधारण दर सहा हजार सातशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी जिंतूर. या ठिकाणी देखील जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये, सर्वसाधारण दर होते सहा हजार आठशे रुपये आणि कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये प्रति क्विंटलपर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे परतूर. या ठिकाणी देखील जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे एकावन्न रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो या ठिकाणी राहुरी वांबोरी. या ठिकाणी कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर सहा हजार सहाशे पन्नास रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे रिसोड. जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार चारशे ऐंशी रुपये, कमीत कमी दर सहा हजार चारशे नव्वद आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती गंगाखेड. कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार आठशे आणि सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर उमरखेड डाकी. कमीत कमी दर सात हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव या ठिकाणी सात हजार नऊशे दहा रुपये आणि सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती उमरेड. या ठिकाणी जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये, सर्वसाधारण दर निघालेले आहे सात हजार रुपये आणि कमीत कमी दरसुद्धा सात हजार रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती बीड. तूर पांढरी. कमीत कमी दर सहा हजार सातशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार एकशे एक रुपये आणि सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे बावीस रुपये. त्यानंतर शेवगाव. जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये, कमीत कमी दर सहा हजार आठशे आणि सर्वसाधारण दर या ठिकाणी सहा हजार नऊशे. त्यानंतर शेवगाव भोदेगाव तूर पांढरी. कमीत कमी दर निघालेले आहे सहा हजार नऊशे रुपये, जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल तर सर्वसाधारण दर सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतर बाजार समिती कर्जत जिल्हा नगर. कमीत कमी दर सहा हजार पाचशे, सर्वसाधारण दर सात हजार शंभर आणि जास्तीत जास्त तूर बाजारभाव सात हजार तीनशे रुपयापर्यंत. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे तेल्हारा. जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे रुपये, कमीत कमी दर सहा हजार नऊशे आणि सर्वसाधारण दर सात हजार शंभर रुपये. त्यानंतर बाजार समिती वर्धा जिल्ह्यामधील हिंगणघाट. जास्तीत जास्त सुपर क्वालिटी तुरीला बाजारभाव या ठिकाणी आठ हजार शंभर रुपयांचा निघालेला असून कमीत कमी दर सहा हजार एकशे पंच्याहत्तर तर सर्वसाधारण दर सात हजार सातशे रुपये. त्यानंतर बाजार समिती चिखली तूर लाल कमीत कमी दर सहा हजार सहाशे रुपये, जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे पंचेचाळीस रुपये आणि सर्वसाधारण तूर बाजारभाव सात हजार रुपये प्रति क्विंटल. तर मित्रांनो, बऱ्याचशा बाजार समित्यांमधील तुरीचे बाजारभाव सारखे तर काही ठिकाणी थोडीफार वाढ बघायला मिळालेली असून येत्या काही दिवसांमध्ये तुरीच्या बाजारभावात हलकी सुधारणा होण्याची चिन्ह बाजार जाणकारांकडून सांगण्यात येत आहे. आपल्या तालुक्यात आपल्या जिल्ह्यातला तूर बाजारभाव काय आहे मित्रांनो, कमेंटमध्ये जरूर कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.